नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक तोडकर, तोडकर हवामान अंदाज. बऱ्याच दिवसापासून आपल्याला नकाशासह व्हिडिओ पाहायचा होता, हे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. काही मॉडेल्सवर आपल्या ढग, पाऊस हे दाखवणार नाही, पण वाऱ्याची दिशा, त्यावरती असणारा आपल्या मान्सूनची प्रगती, तसेच कुठे हाय प्रेशर आणि एल पी कंडिशन बनली आहे तर हे तुम्हाला कलरनुसार, तसेच चक्रीवादळही काही आपल्या मान्सूनला भारतापाशी अडथळे घालतात तर काही ठिकाणी या पॅसिफिक महासागरावरती अडथळे घालतात, हे पण दाखवणार आहोतच. तर मित्रांनो, खरी मान्सूनची सुरुवात हे नॉर्थ आशियन्स पॅसिफिक सी म्हणून दाखवते, इथनं स्टार्टअप होते. तर इथे बनलेलं आहे high pressure area, high pressure area आणि इथे जे तुम्हाला चक्रीवादळ दिसतंय काही भागामध्ये, हे आपल्या इंडियन ओशनचं नाही आहे, पॅसिफिक महासागराची कंडिशन आहे. पण आता मान्सून केरळमध्ये आला आहे, मोस म मोसमी वारे केरळमध्ये दाखल झालेत, पण आता त्या वाऱ्याचा यू टर्न पहा, हा भारताचा टोक आहे, खालीकडे श्रीलंका दाखवते. केरळमध्ये मोसमी वारे दाखल झाल्यामुळे इथे इथलं टेम्परेचर हे एकवीस, सव्वीस, सत्तावीस, तर केरळच्या पश्चिम भागामध्ये म्हणजे उत्तरेकडील भागामध्ये जे केरळाचे काही तालुके असतील, जिल्हे असतील, आपण बघू शकता तिरसूरपूर, पलांची असे काही कोची वगैरे भाग आहेत. इथल्या भागामध्ये हे वारे दाखल झाल्यामुळे इथलं टेम्परेचर सत्तावीस, बावीस, सव्वीस, एकवीस असं दाखवतं आहे. पण वाऱ्याची दिशा पहा तुम्ही, वरच्या साईडला कर्नाटक, तमिळनाडू आहे आणि काही साईडला कर्नाटककडे येण्या अगोदर ह्या वाऱ्याची दिशा खालीच मोडलेली आहे. म्हणजे तुम्हाला मी झूम आउट करून दाखवण्याचा प्रयत्न करतो. हा आपला भारत आहे आणि माझं लोकेशन जे दाखवतो तुम्हाला रिंगणामध्ये, हे आपला महाराष्ट्र आहे, जालन्याचा एरिया आहे. तर वाऱ्याने बघा कसा युटर्न घेतला आहे, तुम्हाला मी मार्किंग करून सुद्धा दाखवतो. वारे इकडे जाण्याच्या अगोदर, महाराष्ट्र जाण्या अगोदर ते पूर्णपणे इकडे रिटर्न वापस आहेत. म्हणजे मान्सूनला अजूनही अडथळे दिसत आहेत स्पष्टपणे. कुठल्याही प्रकारचा यामध्ये आपण झाकून ठेवत नाही आहे, तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवतो. आणि इथं इथून रिटर्न घेऊन हे वारे अशा मार्गे जात आहेत, म्हणजे पृष्ठभागावरती येण्यासाठी त्याला अजूनही अडथळे आहेत. म्हणून म्हणतो मित्रांनो, मान्सून केरळमध्ये मोसमी वारे दाखल झालेत आणि केरळ असा भाग आहे, हा किनारपट्टीलगतचा भाग आहे, यामध्ये सतत पाऊस पडत आहोत, तो मान्सूनचाच आहे असं घोषित केलं आहे शासकीय असेल इतर कुठल्याही हवामान तज्ज्ञाने. पण यामध्ये तथ्यता मी तुम्हाला ह्या झूम आउट करून, झूम इन करून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर यामध्ये बघा सत्यता काय आहे. वाऱ्याची दिशा अजूनही दक्षिणेकडे सरकलेली आहे. ज्या दिवशी वारे हे असे वाहतील, आता हे असे वाहत आहेत, ज्या दिवशी ते असे वाहतील, पूर्णपणे असे वाहतील, त्यावेळेस तो प्रगती करत आहे किंवा कोकण किनारपट्टीवरती टच करत आहे. तर ह्या I S O व्हर्जनच्या सहाय्याने तुम्हाला मी ह्या सॉफ्टवेअरच्या मदतीने ह्या दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हा महाराष्ट्र आहे. तर आता इथे पाहू शकता महाराष्ट्रावरती वारे किती वेगाने वाहत आहेत आणि नंतर नांदेड पट्ट्यामध्ये तिथे जाऊन कमी होत आहेत. तर ही वाऱ्याची दिशा इथे सुद्धा धुळ्याकडनं विचार केला किंवा पुणे साईडने विचार केला तर वरती जाऊन उत्तरेकडे जाऊन ते यू टर्न घेताना दिसत आहेत. म्हणजे मान्सून अशा पद्धतीने जायला पाहिजे, वरती सरकायला पाहिजे, तो सरकताना दिसत नाही आहे. आणि अजूनही बाष्पांची जी कमजोर असेल, बाष्पांची संख्या असेल ती आपल्याला येणाऱ्या तीन तारखेला असो, दोन तारखेला असो, या भागामध्ये सोलापूर पट्ट्यामध्ये, नांदेड पट्ट्यामध्ये, तसेच बीड पट्ट्यामध्ये, नगर पट्ट्यामध्ये, नाशिकच्यासुद्धा खालच्या भागामध्ये, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा अशा पद्धतीने ही सरकणार आहे. मी राऊंड केलेल्या भागात तुम्हाला किलोमीटरसुद्धा दाखवतोय आणि हे मॉडेल आपल्याकडे आहे सुद्धा, त्यामुळे ह्या मॉडेलच्या सहाय्याने आपण हे सगळ्या गोष्टी दाखवतोय. मित्रांनो, वारे अजूनही पाहिजे तशा सक्रियतेने नाही आहे. हा आता भारताचा नकाशा तुम्हाला स्पष्टपणे दिसतोय. तुम्ही वाऱ्यांची दिशा पहा. केरळमध्ये वारे, मोसमी वारे दाखल झालेत. हे मोसमी वाऱ्यांची बा ॲनिमेशन आहेत आणि पूर्णपणे श्रीलंकाहून जाऊन पुन्हा यू टर्न घेऊन हे तम काय म्हणता येईल त्याला, तेलंगणा असेल, छत्तीसगड असेल, इकडे जाताना दिसत आहेत. म्हणजे एक वेगळा आकार त्यांनी घेतलेला आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारचा मान्सून हा महाराष्ट्राकडे वाटचाल करताना आपल्याला दिसत नाही. अशा पद्धतीने हे वारे वाहतात. आणि मी नकाशामध्ये आपल्या पंधरा मेच्या रिपोर्टमध्ये सुद्धा अशाच पद्धतीने तुम्हाला सांगितले. आता चक्रीवादळ आपल्या मॉडेलवरती कसं दाखवते पहा. कुठल्याही पद्धतीची एडिटिंग नाही आहे. जे मॉडेल दाखवते आणि कुठे टेक ऑफ होणार आहे, कुठे जाणार आहे, हे दुसऱ्या राज्यातले. सध्या चक्रीवादळ सक्रिय नाही आपल्या भागामध्ये, म्हणून मी दुसरीकडे ही सॅटेलाईट इमेज तुम्हाला दाखवते. सगळ्या पद्धतीने अशी कंडिशन आहे. आणि ज्या भागामध्ये मान्सून येत असतो, ज्या भागाकडनं मान्सून सक्रिय होत असतो, मान्सूनचा एक करंट मिळतो, तो भाग म्हणजे साऊथ आफ्रिकेचा खालचा हा दक्षिण टोक. इथे एल एल कंडिशन दिसते तुम्हाला. मी मार्किंग करून पण दाखवण्याचा प्रयत्न करतो. ही एक एल एल कंडिशन आणि ही एक एल एल कंडिशन. इथे सारखी एल एल कंडिशन बनायला नाही पाहिजे. हे बनल्याच्या नंतर काय होतंय, या भागामध्येच हा पाऊस थांबला जातोय. ट्रेंड विंड्सला गती मिळत नाही. आता तुम्ही पहा, इथे वाऱ्यांना बिलकुल गती दिसत नाही आहे. पहा तुम्ही, एक शांत प्रकारे हे वारे आहेत आणि गती मिळते हाय प्रेशर ठिकाणी, म्हणजे ऑस्ट्रेलियाच्या भागामध्ये. इंटरनेटचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे हे थोडं कमी दाखवेल. तर अशा पद्धतीनं ऑस्ट्रेलियापाशी सुद्धा वारे एक रिटर्न फिरल्यासारखे दिसतात, पण ट्रेंड विंड्स मात्र चांगल्या गतीने सुद्धा आपल्याला ह्या भागाकडनं वाहताना दिसतात. हे ट्रेंड विंड्स आहेत, व्यापारी वारे आहेत, जे जूनच्या कालखंडामध्ये हे इंडियन ओशनकडे म्हणजे या भारताच्या या ऑशन सिस्टीमकडे वाहताना आपल्याला दिसत आहेत. पण भारतामध्ये येण्या अगोदरसुद्धा यांनी टर्न घेतलेला आपण मी तुम्हाला सॅटेलाईटच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अशा पद्धतीने हा टर्न आहे, अशा पद्धतीने हा टर्न आहे. तर मी तुम्हाला लाईव्हमध्ये सांगितलं, एक अर्धा घंटा लाईव्ह असतो, पण परिपूर्ण माहिती त्यामध्ये दिली असते. तर अशा पद्धतीच्या बातम्यांना, अशा पद्धतीच्या माहितींना अनुसार पेरणी करू नका. आणि वाऱ्याची दिशा पहा तुम्ही, अजूनही स्पीडने आहे. आणि येणाऱ्या सहा जूनला या ठिकाणी, आता हे ठिकाण तुम्हीसुद्धा तुमच्या मॅपवरती सर्च करू शकता. या ठिकाणी कोल्हापूरच्या साईडला इथे एक हाय प्रेशर क्रिएट होणार आहे. तुम्ही कोणतंही मोबाईलचं मॉडेल जरी यूज करत असाल, तुम्हाला तिथे एच पी कंडिशन पाहायला मिळणारसुद्धा आहे. तर मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये थोडक्यातच पण तुम्हाला सविस्तर माहिती लाईव्हमध्ये मी सुद्धा दिली आहे. धन्यवाद.